नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. मित्रांनो, आज आहे गोकुळाष्टमी, तर सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपला जो कृष्ण आहे त्याला आज कृष्ण बनायचंय, पण कृष्ण गेलाय बावड्याकडे, म्हणजे पलीकडल्या घरी, आणि त्याची शाळा भरायला टाइम फक्त अर्धा तास राहिला, त्यामुळे मी त्याला चाललोय आणायला. आता उठला नसेल अजून झोपेतून, आणि बावड्या काय घेऊन यायला तो पण काय झोपेतून उठलेला नाहीये, त्याच्यामुळे मला जावं लागतंय गाडी घेऊन आणायला. तर चला तो कृष्णाला आणू. अय गोकुळातला कृष्णा, हिथं तू बसलाय वय, तुला ये म्हणलं की लागा तिकडं.
ते उठ काकाला उठवतोय, सम काकाला उठाना.
हा, तुला यायलाच कोण सांगतं शाळा असल्यावर इकडं तुला? होय, हा जायचं नव्हतं काय शाळेत? चल लवकर. बाप्पा, वहिनी कधी उठायचा?
उठायचं उठले हे.
उठल्या किती माळ वाढले का काय आणलं एवढं?
माळूच म्हणते रात्री आणलं सारखेच ना.
चला जातो मी शाळामध्ये. यायचं तुला?
भाऊजी पण पारूकच दिसतात ते.
शा शाळा
हम्म शाळा,
काय म्हणाले काका पण पारूकच दिसतात.
शाळा.
your language school. चप्पल नाही का घातली? चल. तो कसा चलतोय मेंगळ्यावाने. हो याला आणला. काय ग बाबू, काय दाखवतो?
पप्पा, मी तिथं बघितलं, दोन पोपट बसलं होतं आणि मला बोलत होतं, म्हणत होतं पिऊ इकडे, पण मी नाही गेले. मला चावतेल पप्पा पोपट, म्हणून मी पळाले. पप्पा, पोपट चावतेल. मम्मी.
पिहू चल वरती बाबू, चल. फायनली कृष्णाने घातला कृष्णाचा ड्रेस. काय झालं काय झालं? तसं नाही, ही ही ह्याच्यात घालायचं, ही ह्याच्यात घालायचं, ही दोन वाढायचं. कृष्णा आणि तो चालला आहे आता शाळेत. हाय कृष्णा, बाय का?
बाई.
अरे इकडे शाळा नाही, इकडे आपा. काय झालं आपा? होय पिवड्या, आता कस काय पिवड्या? आपा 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 थांबा थांबा, नको नाही तर थंड वार त्याच्या काना डोळ्याला लागत होईल, आजारी पडल. ना ना इकडे
अहो आप्पा, मी कृष्णा दादाला शाळा कुठे ती दाखवत होती. पप्पा, तुम्ही पण सांगा की आपा मला घेऊन जात नाही. मम्मी, तूच सांग बरं, आपा मला शाळेत घेऊन जात नाही, मी जाते आता.
तो चालेल. आर.
अरे थांब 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 पिवड्या थांब.
पप्पा, माझ्या मागं लागू नका पप्पा, सोडा मला, सोडा. चिंग चिंग चिंगरिंग चिंगरिंग. आपा, पप्पा सोडा की पप्पा, मला जाऊ द्या.
पळते. ही रोजचंच काम आहे बघा मला. रोज उठायचं सुटायचं, कॉम्प्युटरवरती बसायचं, व्हिडिओ बनवायचं, एडिटिंग करायचं, अपलोड करायचं. ह्या सगळ्या कामाने वैताग आलाय. काहीतरी नवीन वेगळं काहीतरी करू वाटतंय. अं, चला, आणि सगळ्यात महत्वाचं जेवायचा विषय सांगतो तुम्हाला. मला अशी कमेंट आली की दिवसात किती जेवतोय आणि पूजाला किती त्रास देतोय. तर विषय असा आहे की माणूस तीन टाइम जेवतोय, सकाळ काहीतरी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी डिनर. मी डायरेक्ट जेवणाचाच विषय दाखवत असतो, सकाळी जेवताना, दुपारी जेवताना, संध्याकाळी जेवताना. तर ती कसं त्याच्यामध्ये टाइम जातोय ना, सकाळ दुपार संध्याकाळ. पण मी व्हिडिओ घेतो, त्याचं एडिट करतो, तुम्हाला लगेच बघायला भेटतं. सकाळ जेवलं, दुपार जेवलं, म्हणजे दोन दोन मिनिटाला जेवतं काय असं तुम्हाला वाटतं, पण असं नाही. मी काय राखेस बी कसं एवढं खायला हाय का नाही पिवड्या?
हम्म, सांगू काय मग खरं पप्पा, मम्मीला किती त्रास देता उगा. कॅमेरा चालू आहे म्हणून मी काय बोलत नाही, नाहीतर बोलीगत बोलली असती तुम्हाला. सारखं दोन दोन मिनिटाला ही करण ती करण. हा, आता गाल माया करू नका.
आत्ता केल्या तिने अळूच्या वड्या मस्तपैकी. तर चला जेवण करू, हाय ना पिवड्या? माझं बुदलू, माझं पिल्लू, मला दे वडे, वडे दे खायला, वडे खायला दे, दे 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 द्या. आता आम्ही चाललो आहे थोडंसं पाहुण्यांकडे. इथंच बारामतीमध्ये आमचे एक पाहुणे आहेत. अं, त्यांनी खूप दिवसापासून बोलत होते पण वेळच भेटत नव्हता. आज वेळ भेटला तर आम्ही आता चाललोय. तर सगळ्यात पहिल्यांदा पुढे पिऊ चालली, अं, गाडीची चावी घेऊन गेली, पण गाडीकडे बसायला एकटीच गेली. पिऊ,
आले आले, कुलूप लावून आले.
अगं माझं पिल्लू.
पप्पा, ही घ्या, गाडी चालू करा. मला गाडी चालवायची पप्पा, गाडीच उघडत नाही. अं, सरका धरा ते, मी जाते बसायला. पप्पा, ही उघडा किंवा पप्पा. अं, हा दरवाजा उघडा. आ, आता कसं? झुक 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 आगे ना गा. अं, अं, पप्पा, मी वर आगन गाडी धुरांच्या रेषा. आ, काय पप्पा, कसली गाडी तुमची? मम्मी, उचल का. आ, आ, थांबा, गाणं म्हणते. अं, मामाच्या गावाला जाऊया जाऊया. ओ हा तिकडे.
मेंढरांना घ्यायचं.
यू पिवड्या, मेंढर किती इथं घ्यायची का आपल्या गाडीमध्ये? आम्ही आमच्या पाहुण्यांच्या घरी जाऊन चहा पाणी मस्तपैकी गप्पा टप्पा करून पण माघारी निघालो. तिथलं काय शूटिंग घेतलं नाही, ते मलाच कसं तरी वाटायला लागलं, त्यामुळे काय घेतलं नाही. तर चला आता जाऊ आपण डायरेक्ट घरी. आणि आज बाप्पा राहिलाय, जाणार होता बेळगावला, पण राहिलाय. तो उद्या जाणार आहे सकाळी. तर आज त्याच्याबरोबर सगळा टाइम आपण स्पेंड करणार आहोत. मॉलला जाऊया, पिक्चर बघूया कुठला लागलाय.
ट्रकवाला येतोय काय अंगा बाबा, थांब की. मित्रांनो, कालच्या व्हिडिओला तुम्ही एवढ्या कमेंट केल्या, एवढ्या कमेंट केल्या, मी सीधा इकडे ह्या घरी आलोय वहिनींकडे. सीधा वहिनींना डायरेक्ट विचारायला, कारण तुमचं विचारणं आणि वहिनीचं बोलणं काय मला डायरेक्ट आपण फेस टू फेस विचारूया. तुमचा प्रश्न डायरेक्ट वहिनीला विचारू. काय तो प्रश्न की वहिनी, मी डायरेक्ट प्रश्न विचारतोय की ऑडियन्सचं असं म्हणणं आहे की तुम्ही आल्यापासून तुम्हाला आम्ही काम लावतो.
नाही, मीच करते स्वतः.
आ हा
अहो, ह्यांचा हात बांधून ठेवला तरी गप बसत नाही.
हा वहिनी काय म्हणला तुम्ही?
नको म्हणलं खाली बसवलं तर गप बसत नाही.
हा, तुम्हाला आम्ही बांधून ठेवलं तरी तुम्ही गप बसत नाही, बरोबर?
हा बरोबर.
ऑडियन्स म्हणताय की तुम्ही ताईकडे गेला, इकडं वहिनीकडे आला, तिकडं आला, फक्त कामच लावतात आणि ह्या सगळ्या बसून खातात. ताईकडे गेला ताई बसून खाते, इथं वहिनी तिकडं पूजन तुमच्या जीवावरती.
नाही बाई, तसं काय नाही,
तसं म्हणजे आम्ही तुम्हाला करा म्हणतो का? नाही, उलट तुम्ही करता काम तर आम्ही तुम्हाला म्हणतो वहिनी करू नका, बसा तुम्ही आराम करा म्हणतो का नाही?
कोण सुद्धा नाही. पूजा म्हणतात, सगळेच म्हणतात, पूजा बी म्हणते, सगळेच म्हणतात.
हा मग हा मग पण तुम्ही करता, सवय आहे, आवड आहे.
करते, मला सवय आहे काम, मला करम करमत नाही.
पण पाहुण्या रावळ्यात आल्यावरती करत जाऊ नका, लोकांना गैरसमज होत्यात.
लेकरं बारके असल्यावर करायच लागतं की भाऊजी.
पण नका करत जाऊ ह्यांना. तुम्ही आता नसल्यासारखंच आम्ही समजतो की तुम्ही नाहीच आला, तुम्ही चार दिवसासाठी फिरायला आलेला असता. तुम्हाला डोक्यात काय लागले का? हळद लावली?
हम्म.
हा काय लागले का?
नाही
हा
टाकायचंय का?
नाही,
नाही लागलं, हळद लागली तर शपथ हळद लागली
कोणीतरी लावले असेल.
असं आहे का? बर बर बर. तर ठीक आहे मित्रांनो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं. तर कालच्या पासून मला एवढं पिडलंय ना, खाली कमेंट वहिनीच्या जीवावर खाता, कोणी आलं की ह्यांना आराम करावा लागतो, ह्यांना पाहुणे रावळे खपत नाही, तर काही मेसेज करत डायरेक्ट तुम्हाला विचारायला.
नाही नाही बाई, नाही नाही, मी स्वतःहून मला करमत काम केल्यावर.
मी तर उलट म्हणलं काम करून आजारी पडतात तरी ऐकत नाहीत, म्हणतात मला नाही दुखणं येत.
हा हा आता आता काय करतो, अजिबात काय काम करता? हा ठीक आहे, अजिबात काम करायचं नाही, झोपा.
झोपेवर
हा वहिनी दावा ना, हातपाय बांधून झोपा ना, चहा पाणी खाली बिस्कुट पुढं खारे
वरड वरड का
नाही, मला कोण सुद्धा काम सांगत नाही, सगळे बस म्हणतात, कोण सुद्धा कामाला लावत नाही मला.
रोज काजू बदाम द्या. काय हा नाही लावत तुम्हाला. उलट ते तुमचं आता आता लोक काय म्हणतात, तुमचं काम असतं करणं, त्यांचं नाही म्हणायचं काम असतं.
म्हणा पळत्यात.
मग त्यांनी दोनदा नाही म्हणतील आणि तिसऱ्या वेळेला कर. आम्ही तुम्हाला सारखं म्हणतो वहिनी करू नका, हातातली भांडी हिसकावून घेतल्या तरी तुम्ही काय करता?
नाही, हे आपलीच आहेत की मग आपल्या घरी काय कर,
हा करता. हे लोकांना सांगा, इथे इथे कॅमेरा सांगा.
ते आपलीच आहेत. पूजा, प्रियांका, वैशालता हे आपलीच आहेत.
हम्म हम्म हा हा हा
कपडे घेतले घड्या कोण घालायचं?
मग त्यांच्या घरी काम केल्यावर काय, दुसऱ्याच्या घरी नाही, आपलीच घर आहे.
हा आणि आणि आम्ही कोणी आणि आम्हाला काय ओझं पण नाही किंवा आम्ही कामही सांगत नाहीये.
नाही सांगत.
वहिनी आवडीनं करत आता घरचं असल्यावर. मला मान्य आहे की तुम्ही म्हणता की चार दिवस आले तर आराम आरामच करण्यासाठी फिरण्यासाठी चाललेले, पण ते वहिनीच गप बसत ना, आता त्याला काय करावं आम्ही?
मला घर आवराय आवड घर आवराय आवडतं, त्यामुळे मी करते.
हा आणि वहिनीकडनं चार आदर्श घ्यावा प्रियंका वहिनीने पण आणि आमच्या पूजा ताईंनी पण.
पूजा बसली का अभ्यासाला?
हा, बसली अभ्यासाला आता कृष्ण बरण काय.
ना गरम ठेचा केलाय थोडा.
एवढ्या एवढ्या कमेंट आल्यात की वहिनी खूप स्वच्छ सुंदर सगळ्या गोष्टी ठेवतात आणि एकदम डिसिप्लिन. सो त्या गोष्टी तुम्ही पाळाव्यात. तुम्ही ठीक आहे, पण पूजा हा डिसिप्लिन आहे ह्या इंग्लिश मॅडमला कशाला आहे?
डिसिप्लिन नाही, डिसिप्लिन.
नाही बाळा, sorry, I am I am चुकिंग हा थोडा थोडा.
हो.
डिसिप्लिन डिसिप्लिन लय लय ॲटिट्यूड.
लय ॲटिट्यूड करत होती त्या दिवशी व्हिडिओ मध्ये.
नाही हो, तिला सवय लागली तसे बोलायचं.
मी बघितलं व्हिडिओ.
इथला बघितला ना बाहेरचा कसला ॲटिट्यूड असंच
तिला सकाळी खवळली. मी
ते पण बघ कसे हसत
बघ.
तिला बघितलं की असलं
होत.
हा हा
ॲटिट्यूड तिला म्हणलं, तिला मी बघितलंच नव्हतं व्हिडिओ, नाही तर मी पाहिलं.
आमच्या तिकडे असंच इंग्लिश बोलतात.
हा.
असं ॲटिट्यूड मारून बोलतात वय. हो का, असं करते. व्हॉट्स your name म्हणलं ना, तिकडं कोपऱ्यात जाऊन बसायचं. मग आम्ही पूर्ण इकडे यायचं आणि where do you live?
एक
हा, I am living from इकडं तीन शब्द आणि तिकडं तीन शब्द. कसं करायचं सांगा.
एक ठोका द्यायचा असतं ठेवून दिला तर ते बोलली. मला माहितच नाही, मी सकाळी व्हिडिओ बघितलं.
नाही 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 नाही, छान ऍक्टिव्हिटी, क्यूटनेस आहे तिच्यामध्ये. का ग मनो? मनो मनो
हा हो हो आता बी अय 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 हो नीट
कुठे कुठं करते?
ती तिकडं निम शब्द बोलली काय कळलंच नाही.
नीट बोल पप्पाकडं.
बरं ठीक आहे.
मला नाही बोलायचं कोणासोबत.
मी टू मी नो.
हे हो, उठा.
ठीक आहे, चल घर आज मी जातो बाबा. कोणाच्या
भाऊजीचं जेवण होत आलं, कधी खायचंय?
अयो बाप्पा, अयो बाप्पा, थांब मी जेवतो बाबा. तो काय ठेसा ठेसा, अरे ठेस्याने तुझा कार्यक्रम होईल आता सांगतोय.
हिरवी मिरचीने काहीच होत नाही.
काहीच होत नाही, खातो मग मी पण.
पिवडा
पिऊ पिऊ फिरायला गेलते माझ्या संग, हाय का नाही?
पिऊ अयो म्हणजे बाबू गो कुठे गेलता फिरायला?
लय काय काय फिरली, लय खेळली ती
कुठं नेलतं मला?
मॉलला, खायला, पाणीपुरी हेन तेन. ए तिने तर उष्ट केलं आमचं पाणी म्हणून आम्ही पिलो नाही. सगळ्या गोळ्या हाणल्या तिने. वरण आता इथे येऊन पाणी पिते होय. आम्ही गेलो होतो मॉलला फिरायला, तू मी आणि कृष्णा आणि सगळेच बाकीचे. तर खूप मस्त तू स्वयंपाक करत होते, तर मस्त मजा केली सगळ्यांनी.
मला कुठं नेलं?
आता जेवण करतो आणि झोपतो.
सगळे
तुम्ही परत म्हणता की परत जेवायला आलं का?
कोण कोण आलं? कोण कोण आलं?
ते बाकीचं सगळे चालते वहिनी सोडून.
अयो
तर चला इथं काय आता सागर आणि शंभू कुठे आहेत ना?
वरती आहेत.
चला जेवायला. काय दात घासते का?
नाही पप्पा, काल मी रामदेव बाबाचं योगासन बघितलंय. तोंडात पाणी ठेवलं ना डोक्याचे केस वाढतात. तुम्हाला वाढवायचे का? हा, ए मम्मी, दर ह्याच्यामध्ये पाणी नको, पाणी दे की. पप्पाचे केस वाढवतात काय? जेवा देऊ. बरं ठीक आहे, देते आधी. अं, पप्पा धरा, आधी जेवून घ्या आणि नंतर आपण दोघं पाणी पिऊ. तुमची पण केस वाढते आणि माझी पण आणि मम्मीची पण. काय बाय बाय नको न, बर बाय. काय पप्पा, तुम्ही बाय बाय करता. Bye bye bye, good night.